सध्या राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे, परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे. जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे. जवायासाठी वाटेल ते, म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर तीन तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवायाने या शहरात घाण करून ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे, ठीक आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून आपण पी डब्ल्यू डीकडे ही कामं दिलेली आहे. परंतु आता जर पाच कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या पाच कोटी रुपयाच्या निधीत सुद्धा वीस वीस लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने, पी डब्ल्यू डीच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे, त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे, असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत.
जावई माझ्यापेक्षा ते त्यांना जास्त ओळखता. अमृतमधून त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवरती त्यांचा कॉन्क्रिटी करून घेतलं. तुम्ही त्या कॉन्क्रिटी त्यांच्या प्लॉटवरती जाऊन बघा, ते सुद्धा मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या खाजगी जागेवरती जा. हेच ज्या वेळेला हे खरं माझे मावस भावाचे जावई आहेत आणि हे पहिल्यापासून ठेकेदार आहे, अमृतचं सुद्धा काम करणारे ते. आणि मला वाटतं हे आता तुम्ही विषय काढला, खरं त्यांच्यापासले निरंजन त्यांचा भाचा लागतो का भाऊ लागतो मला नातं माहीत नाही. हे महापालिकेत त्यांनी किती गोरे धंदे केले पंधरा मजल्यावरती. आणि एवढं नाही, मेरून तलावाचं पाणी तुम्ही जाऊन बघा की मेरून तलावावर निरंजन महाजनच्या शेतात पाईपलाईन कुठून आलेली आहे हे मी सांगत नाही. निरंजन महाजनच्या शेतामध्ये मेरून तलावावर पाईपलाईन गेली आहे का नाही तिथे जाऊन बघा. पाणी चोरण्याचं कामसुद्धा यांनी केलं. एवढं नाही तर या निरंजन महाजन त्यांच्या जवळच्या माणसांनी भंगारची इंग्रजांकाडची ब्रिटिश काढली टाकलेली पाईपलाईन गिरणा पंपिंगची फुकट भावात भंगारमध्ये मला वाटतं एक्स्ट्रा नसताना त्यांनी तिथूनसुद्धा त्याचा धंदे केले ते काढण्याचे. असे कितीतरी प्रश्न आहेत, पण तरी मी सांगतो की मला त्याच्या तुम्ही प्रश्न केला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, मला डर्टी राजकारण पटत नाही. मी परत सांगेल की विकासाच्या स्पर्धा करा, जळगाव शहराच्या विकासासाठी तुमची आमची मदत लागली आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या घरी येऊन चर्चा करायला तयार आहे.
तुम्ही बघाल संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेली आहेत, परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, दोन वेळा कंटिन्यू आमदार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णतः बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे.
आमदारांना दहा वर्षानंतर जाग आली, ते डीपीडीसी मध्ये ओरडले, आयुक्त काय करताय? आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही रस्ते पीडब्ल्यू डी कडे वर्ग केले आहेत, काम पीडब्ल्यू डी करतंय, मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का पीडब्ल्यू डीची राहील, हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे. कारण आपण रस्ते हस्तांतरित केले पीडब्ल्यू डीला, याचं भानच कुठे राहिलेलं नाही. नियोजन शून्य कारभार आणि जवळसाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहेत.
राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असलं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि आरोप करताना, बिनाबुडाचे आरोप करताना, कुठलाही पुरावा नसताना, खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो, तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड, जवळजवळ एकसष्ट हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्षश्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे, जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ. आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल. विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, जे डी सी बँक कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं. आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका, स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोक सुज्ञ लोक आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय.
आता सदोबा नगरमध्ये अभिषेक कंस्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही नाव. हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भाऊच्या वार्डात काम केलं तर बिल्डरचं नाव सो अँड सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागलाय. आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचे. कोणत्या नियमात असं लिहिलंय की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर त्यावर डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो. तुम्ही आताही अयोध्यानगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचा लेअर टाकलेला आहे. म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की सहा सहा महिने सुद्धा रस्ता टिकत नाहीये. तुम्ही बघाल गेल्या दहा वर्षाचं यांचं ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर दहा वर्षात ते पहिले साडेसात वर्षे यांनी फक्त मी कसं चांगला आहे मी कसं चांगला आहे याच्यातच दाखवलं. अरे चांगला असून उपयोग काय, लोकप्रतिनिधी हा आपला सक्षम असला पाहिजे.
मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल. कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डी पी डी सीमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते, पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि डी पी डी सी असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना झाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, डी पी डी सीसुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाही आहे. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे. त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्यासमोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्यासमोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही.
आणि जोपर्यंत सक्षम असत नाही तोपर्यंत कामही आणू शकत नाही. आणि काम जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून जर शहरासाठी काम आणत असाल तर तो ते काम सुद्धा चांगल्या क्वालिटीचे होणार नाही. गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे. म्हणजे सहा महिने झाले नाही त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला. तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची विल्हेवाट लागली आहे. काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने कामं सुरू आहे. एके बाजूला आपण महानगर, आता यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती, सर्व नगरसेवक अस्तित्वात होते, त्यावेळेस सांगायचे की नगरसेवक आम्हाला काम करू देत नव्हते, काम करू देत नव्हते. ठीक आहे, वर गेल्या वर्षापासून महापालिका तुमच्या ताब्यात, महापालिकेचे बॉस तुम्ही, राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सत्ता. मग या वर्षभरामध्ये जर आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला, पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर पंधरा कोटी वीस कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही. म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला. तुम्ही जर शहरात फिराल तर दोन हजार एकवीसला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं, त्यावेळेस शिवसेनेचे ज्या वार्डात कामं झालेले आहे ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात. आणि आता काहीतरी शहरातल्या मधल्या ज्या गाभाऱ्यात कामं झालेले ते दिसतात, परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतोय, बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो, वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिका तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे.
आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे. म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही, नाही तर आमच्याजवळ पुराव्यासहित आहे आमच्याजवळ. पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, विकास कार्याच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोरसुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी आहे, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
लाईटाचा पत्ता नाही, गटारीचा ठिकाणा नाही, रस्त्याचा रस्त्याची उभी बोंब आहे. दोन दिवसापूर्वीच आमदारांना द्वारका नगरमध्ये अक्षरशः घेराव घातला नागरिकांनी की आम्ही गेले दहा पंधरा वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थितीत राहतो, तुम्ही लक्ष देत नाही. बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं. ज्या जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी मूलभूत सुविधांसाठी लढताय तिथं त्या गोष्टी न गेल्या जाता तिथं आम्ही काय दिलं, बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचली नाही, परंतु जिथं गरज नाही तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमस लॅम्प लावलेले आहे. कमिशन खोरीने या जळगावला ग्रासलेलं आहे. अतिशय उज्ज्वल परंपरा असलेला हा जळगाव विधानसभा मतदारसंघ, ज्याचे चाळीस वर्ष सुरेशदादांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या विकास कामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही, परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी.
समस्या सोडवायच्या असतील तर चर्चा करून सुटतात. आपण बसा, समोर बसा, आपण त्याच्यातून मार्ग निघू शकतो, पण डर्टी राजकारणातून मार्ग निघत नाही. याच्यातून लोकांचे संसार उद्ध्वस्त होता. म्हणून मला वाटतं आपण पुन्हा सांगेल की विकासाची स्पर्धा करूया, हेच मी आव्हान करू इच्छितो.
आमचा महापालिकेवर विश्वास नाही म्हणून पी डब्ल्यू डीकडे आणि पी डब्ल्यू डीच्या कामांना काही जर डिस्टर्बन्स तयार झाले असतील, पी डब्ल्यू डीच्या कामामध्ये काही खड्डे पडले असतील रस्त्यांना, तर ते बुजायचे कोणी, तर ती महानगरपालिकेने. महापालिकेचे आयुक्त ऐकत नाही. मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता? एकाही लोक आमदार आयुक्तांशी यांचं जमलं नाही, अधिकारी यांचं ऐकत नाही, कर्मचारी यांचं ऐकत नाही. हीच रडगाणी कॅसेट गेल्या दहा वर्षापासून जळगावकर ऐकताय. असा सुवर्णकाळ ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला, आजूबाजूला जर आपण पाचोऱ्याला असाल, चोपड्याला बघाल, पारोड्याला बघाल, तर खूप मोठे बदल या लोकांनी संधीचं सोनं केलं. परंतु दहा वर्ष सतत जळगाव शहराचे आमदार सत्तेत राहून या सर्व गोष्टीमध्ये टोटली फेल झालेले आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं. त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देण्याच्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे, मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर. ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पारधीच्या पुढची तिथून ते आपलं टी व्ही टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता, जेणेकरून bypass to bypass join कर कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता. परंतु यात अडथळे निर्माण करणे, मग त्या जैनला फायदा होईल, मग तो तिथून कट करा, मग तो खोटेनगरपासून जोडा, मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या, मग असे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय असेल देवाणघेवाणीचा तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या. त्यामध्ये आमदारांना दोन कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे.
तुम्ही जो आरोप करताय दोन कोटी घेतला तो गंभीर आरोप आहे. तर तुम्ही म्हणजे आता तो आरोपाबद्दल तुम्ही पत्रकार परिषद पुन्हा जर उत्तर दिलं समोरासमोर करायचं तर तुम्ही.
आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले असतील, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही माझ्या स्टेटमेंटने मागे फिरलेलो नाही.
दोन लाख दोन लाख दोन कोटी जाऊ द्या, दोन लाख देणारा तो ठेकेदार कोण आहे आम्हाला माहिती नाही. मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर त्यांनी ठेवा डोक्यावर आठशे तेवढाच सांगतो की मी सांगतो असं समोर असेल तर तो आव्हान करून सांगतोय मी. सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय. दहा वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना अनुदानित काम करत होता. दहा वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने हाकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली. मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोकं सध्या मी सांगत नाही, तुम्हाला नाव सांगितले त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर बेतलेली. दुसरं पाहत असाल तर मी सुनील भाऊनी काही जे आरोप केले, मी सुनील भाऊंना एक प्रश्न करेल की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय, त्याची अकरावी बारावीची दर्जा वाढ होता, तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे. तर त्यांना विचारा तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला? आम्ही काम करताना कोणत्या जातीचा कोणत्या पक्षाचा ह्या विचाराने कधीच काम करत नाही. आम्ही संतांचे वारस आहोत, रंजला गांजाला तो आपुला या विचाराने आम्ही काम करतो. जो आमच्याकडे आला त्याला होईल तेवढं सरळ हाताने मदत करण्याचं आम्ही काम करतो.
आपल्या शहरात झाला एक मोठी कंपनी जी जळगाव शहरात तीनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करणार होती. त्यांचं म्हणणं होतं वीज केंद्रासाठी जागा पण आम्ही देतो, त्याच्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आम्ही करतो, फक्त तुम्ही विजेचा पुरवठा आम्हाला इथपर्यंत करून द्या. आमदार बैठकीला उपस्थित असताना सुद्धा एक शब्द बोलू शकले नाही ते किंवा त्याला आश्वासित करू शकले नाही की बाबांनो माझ्या शहरातील मुलांना याचा रोजगार उपलब्ध होणार आहे, तर मी या सर्व गोष्टी तुम्हाला यांच्याऐवजी दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असला असता त्याने तात्काळ सांगितलं असतं की मी हे सर्व करून देतो, परंतु सपशेल फेल झाले आणि ती कंपनी आता पुण्यामध्ये त्यांचा प्लॅन चालू करते. अतिशय दुर्दैवाची बाब आहे की कोणीतरी जळगाव शहरामध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला साधी मदत सुद्धा आमदार सत्ताधारी पक्षाचा आहे, विरोधाचा समजू शकतो, तेही करू शकत नाही. अतिशय दुर्दैवाच्या ह्या गोष्टी की रोजगाराचा विषय असेल तिथेही आम्ही फेल आहे.
कुठलीच नाही आहे, तुम्ही घ्या ना. बघा एम I D C जावं, आपण माहिती घ्यावं की कोणती तीनशे कोटीची उत्पन्नाचं रजिस्ट्रेशन झाली येणार होती बुवा तीनशे कोटीची. आणि जे जो एम ई सी बीचा विषय होता, आम्ही उद्योगमंत्र्याकडे मीटिंग लावली, तिथे मीटिंग कोणता उद्योग गेला इथे तुम्ही माहिती घ्या. मी सांगण्यापेक्षा एम I D C जा की एखादा उद्योग रजिस्टर झाला आणि त्याला गेला बुवा असं किंवा कुठे गेला त्याचा पुरावे घ्या, त्यांनी द्यावे पुरावे, किंवा कोण गेला उद्योजक त्यांना विचारा, आपण माहिती घ्या. मी म्हणण्यापेक्षा आपणही माहिती घ्या ना एम I D सीमध्ये की कोणता उद्योग गेला, काहीतरी पुरावा तर असेल ना कोणता उद्योग गेला असं.
त्या बैठकीला तुम्ही पण होते असं म्हणणं त्यांचं.
हे होत बघा समस्या आता जळगाव शहराच्या समस्या खूप आहे. आकाश इतकं फाटलेलं आहे की आज जळगाव शहराची रिक्वायरमेंट जर असेल तर बाराशे कोटी रुपये लागणार आहे विकासासाठी. एकाच वेळेला बाराशे कोटी भेटतील का आपल्याला?
फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते पीडब्ल्यूडीला पाठवायचे, तिथून पाच टक्के कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे, एवढंच काम आमदारांनी केलं. आमदारांचं दहा वर्षात एक चांगलं काम दाखवा. मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून.
असे दहा काय, आम्ही तर शंभर कामं देऊ तुम्हाला, लिस्ट देतो शंभर कामाची.
जर त्यांचं म्हणणं असेल हे ब्रिज त्यांनी केले तर त्यांनी महासभेचे ठराव काढून घ्यायचे की हे ठराव कधी झालेले आहे ब्रिज करण्याचे वगैरे. तर नुसतं दुसऱ्यांनी केलेल्या कामावर जर बरोबर होत असेल तर मी केलं, चुकीचं होत असेल तर गिरीश महाजननी केलं, गुलाबराव पाटलांनी केलं, ही भूमिका घेणे अतिशय चुकीचं आहे.
एकशे चाळीस कोटीचे आहे ना हे पिंपळा पुलाचे नुसते एकशे चाळीस कोटी रुपये आले जे पी पूल झाले ना, आणि राज्य सरकारचा निधी हा हा राज्य सरकारचा निधी याच्यामध्ये सर्व दहा कामांनी मी तुम्हाला सांगतो. पिंपळा पूल कोणाच्या काळात झाला, शिवाजीनगरचा पूलचा कोणी मांडला विषय हाऊसमध्ये, आणि दोन पिंपळा पूलचा दोन हजार एकोणीसला शेवटच्या मिटिंगला, शेवटला दोन हजार एकोणावीसला चंद्रकांत दादा बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे लागून आम्ही जाऊन बजेटमध्ये पैसे लावलेले पस्तीस कोटी रुपये. शिवाजीनगर शिव कॉलनीतला जो ब्रिज चालू झालेला आहे ना आता, उमेश दादा खासदार असताना आम्ही गडकरी साहेबांकडे गेलो त्या ब्रिजसाठी. गडकरी फोटो लावतो तुम्हाला लागल्यास सर. असे नाही एम I D सीसाठी आम्ही नवीन एम I D C बांधलो, हाऊसमध्ये बांधलं, त्याचा सर्वे झालेला आहे, नवीन एम I D सीचा सर्वे करून गेलेला आहे त्या जागेचा. असे किती कामं आहे. आता हे कामं चालू आहे ना, मी पत्रकारांना आव्हान करेल की बुवा हे इतके कामं चालू आहे सांगण्याची गरजच नाही आहे. जे शंभर कोटीचे कामं चालू आहेत, पंच्याऐंशी कोटीचे कामं चालू आहेत, निमखेडीचा रस्ता आहे ना झालेला, पिंपळा पूलपासून आता हा रस्ता झालेला आहे शिवाजीनगरचा. तुम्ही गे गणेश कॉ गणेश कॉलनीमध्ये जाऊन बघा तुम्ही, तो रस्ता झालेला आहे. असे किती रस्ते सांगता येतील शहरामध्ये. अयोध्यानगरमध्ये जाऊन बघा तुम्ही. आणि भरीव कामं तर खूप आहे, दहा आणि शंभर की जे राज्य सरकारच्या निधीमधून झालेले आहेत आणि ज्याचा पाठपुरावा आम्ही नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून, नेतृत्वातून, देवेंद्र भाऊ असतील, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि जळगाव शहरामध्ये विकासाचे कामं आजच्या तारखेला चालू आहे.
मामा, आगामी काळामध्ये सार्वजनिक बांधकामाच्या चौकशीविषयी ते मोर्चा काढणार आहे शिवसेना ठाकरे गटातर्फे. काय सांग?
मी तर म्हणतो काढावा त्यांनी मोर्चा आणि चौकशीची मागणी करावी. आणि कोण कोणाच्या जवळचे आहे हे तुम्हाला पण माहिती आहे की कोण कोणाच्या जवळचे, रेस्ट हाऊसमध्ये कोणाकोणाच्या मिटिंगा होता आणि कोणी ठेकेदारांना धमकवलं, हे काम तू कर, ते काम कर, हे सर्व रेस्ट हाऊसमध्ये झालेलं आहे आणि तुमच्यापासून काही वेगळं नाही, ते तुम्हाला पण माहिती आहे सर्व गोष्टी त्या. आणि माझं पत्र लागलं तर माझं पत्र द्या, तर मी लागलं सर त्यांना चौकशी करा सांगायची. मी दिलेले जे पत्र माझे माझे आजसुद्धा कोणत्याही थर्ड ऑडिट केल्याशिवाय कोणत्याही ठेकेदाराचं पेमेंट देऊ नये हे सुद्धा पत्र आम्ही वारंवार महापालिकेला, कलेक्टरला दिलेले आहे आणि कोणालाही पाठीमागे घालण्याचं काम नाही. आणि मला वाटतं ते जे सांगतायत ते परत सांगतो, बिनबुडाचे आरोप करतायत आणि थर्ड पार्टी ऑडिट करून पेमेंट द्यावं ही आमची मागणी पहिल्यापासून आहे आणि आम्ही पत्र पण दिलेले त्याच्या संदर्भात.
विरोधी पक्षनेते सुनील महाजनांनी जो आरोप केलेला आहे तुमच्यावर, म्हणजे त्यांच्या आरोपामध्ये काही तथ्य नाही का?
बिनबुडाचे आरोप आहे. मी परत सांगतो की जळगाव शहराच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला बहुमत त्यांनी बासष्ट एकसष्ट हजाराचा लीड दिला, तो त्यांच्या जिव्हाळी लागला आणि मग कुठेतरी खोटे नोटे आरोप करायचे. कारण जी मी म्हणण्यापेक्षा तुम्ही घ्या की पक्षाने त्यांना कसं पद्धतीने सांगितलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या वार्डामध्ये बूथमध्ये लीड मिळाला नाही, तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती राहिले, तुम्ही तुम्ही मिळाला नाही, तो जिव्हाळी लागला, साहजिकच आहे, तो प्रत्येकाला लागेल, त्याच्यात त्यांचा दोष नाही. जर तुम्ही जर म्हणता मी एवढे कामं केले, मलाही वाटेल ते की मी एवढे कामं केल्यानंतर लोकांनी जर आम्हाला आशीर्वाद दिले तो जिव्हाळी लागेल, त्यांच्या जिव्हाळी लागलेला आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करताय त्याच्यावरती.
डी पी डी सीमध्ये तुम्ही जो जळगाव शहराचा रस्त्याचा जो विषय मांडला होता, तिथे तुम्ही जो रस्त्यांचा ते दोन कोटीच्या संदर्भात बोलले होते की बुवा महापालिकेकडे दोन कोटी रुपये नाही का रस्त्यांसाठी, त्याच्यामुळे कदाचित सुनील महाजनांनी आज आरोप केला असावा का, असं वाटतं का तुम्हाला काही?
हां हां हो, माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही बघा, मी परत सांगतो की आयुक्तांनी त्या दिवशी मी परत बोललो होतो की पत्रकारांनी आयुक्ताची नोंद घ्या की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची कोणाची आहे? आयुक्ताची. त्यांनी ऐकलं ना, तुम्ही खुलासा केला की आमचे ऐकते, कारण जनता टॅक्स ही महापालिकेला भरते, बरोबर आहे. मी तोच प्रश्न केला की तुम्ही सांगा आयुक्तांनी की जबाबदारी कोणाची, तुमची आहे, आमदाराची आहे का राज्य सरकारची आहे? जनतेपासून कर कोण घेतं आणि कर घेतला तर तुम्हाला सुविधा देण्याची जबाबदारी आहे का नाही? तर आम्ही तीच मागणी केली की सुविधा दिल्या पाहिजे. मग तुम्ही कमीत कमी रस्त्याचा आम्ही निधी आणतोय, तुम्ही खड्डे तर बुजण्याचं काम करा, महापालिकेने कर केलं पाहिजे का नाही? माझा उलट आपल्याला प्रश्न आहे पत्रकारांना, उलट तुम्ही या बाबतीत मांडलं पाहिजे की जनता सफर होते, खड्डे पडलेले आणि महापालिका जर खड्डे बुजत नसेल तर आमचा साहजिक संताप होणार आहे. आम्ही का बोलू नाही प्रशासनाला, तो आमचा राईट्स आहे, जनतेसाठी भांडलो आम्ही, आम्ही काही आमच्यासाठी नाही भांडलो, जनतेसाठी भांडलो आम्ही. मग तुमच्या काय जीवाला लागलं तेवढं?
जळगाव शहरासाठी निधी मिळवून देण्याचा मोठेपणा दाखवता आरोप केला त्यांनी तुमच्यावर.
हां,
त्याच्यामध्ये असं म्हटलंय, दुसरीकडे रस्त्याचे कामं स्वतःकडे घेऊन त्यात टक्केवारी घ्या, निष् निकृष्ट दर्जाचे कामं होता याच्यामध्ये.
हे बघा, मी परत सांगतो, लोकप्रतिनिधींचं पालकमंत्र्याचं निधी आणून देण्याचं काम असतं. नंतर आपण मी परत सांगेल, आपण स्वतः पत्रकार आहात, याची आपण माहिती घ्यावी की निधी आल्यानंतर जी खालची प्रक्रिया असते, जी आर आल्यानंतर हे मग महापालिका असेल का पी डब्ल्यू असेल, या प्रशासनाने करायचे असते. त्याच्यामध्ये कोणत्याही त्रुट्या होऊ नये ही जबाबदारी प्रशासनाची असते. त्याच्यामध्ये दर्जासुद्धा चांगल्या क्वालिटीचा दर्जा व्हावा ही सुद्धा जबाबदारी प्रशासनाची असते. आम्ही वारंवार तक्रारी केल्या आहे, मी हाऊसमध्ये सुद्धा मांडले, बी अँड सीचं मांडलेलं आहे, मी तुम्हाला तुम्हाला क्लिप टाकतो बी अँड सीचं टाकले की बी अँड सीचा कामाचा दर्जा होत नाही, हे मी मांडलेलं आहे, ऐकून घ्या हाऊसमध्ये. आणि मी मला कोणाविषयी वाईट बोलायचं नाही किंवा काही आरोप नाही करायचे, पण जे नियमात असेल, जे कामाचं असेल ना, ते जनतेने केलं पाहिजे. आणि जो काम करणारा असेल तो कोणी का असेल ना, कोण्या पक्षाचा असो, कोणाचा नातेवाईक असो, त्यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे. कारण हा जो जनतेतल्या निधीतून जो विकास होतो ना, याला कोणामागे पाठीमागे घालण्याचं कामच नाही, कोणीच घालू शकत नाही त्यांना पाठीमागे.